नमस्कार. आज आपण समजून घेणार आहोत गाव नकाशा म्हणजे काय आणि त्याचा उपयोग काय. गाव नकाशा म्हणजे काय? गाव नकाशा म्हणजे गावातील सर्व जमिनींचं रेखाचित्र. यात प्रत्येक शेताची सीमा, गट नंबर, रस्ते, ओढे, तलाव, सार्वजनिक जागा आणि गावाची हद्द दाखवलेली असते. हा नकाशा महसूल विभाग तयार करतो. गाव नकाशामधील घटक. गाव नकाशात खालील गोष्टी असतात. 1. शेतांचे गट क्रमांक. 2. रस्ते, नाले, ओढे. 3. तलाव, विहिरी, पाणी टाक्या. 4. शाळा, मंदिरे, गायरान. 5. गावाची सीमारेषा. गाव नकाशाचा उपयोग. हा नकाशा खालील गोष्टींसाठी उपयोगी आहे. 1. फेरफार करताना. 2. प्लॉटिंग आणि मोजणी करताना. 3. मालकीचा पुरावा म्हणून. 4. गावाचा विकास आराखडा तयार करताना. हा नकाशा कुठे मिळतो? गाव नकाशा तुम्ही खालील ठिकाणी मिळवू शकता. तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत, ऑनलाईन महाभूलेख भूलेख वेबसाईटवर. शेवटी, जर तुम्हाला गाव नकाशावरून प्लॉटिंग, मोजणी, फेरफार किंवा सर्वेची मदत हवी असेल तर आम्हाला संपर्क करा. 797294.